पाण्याच्या घोटासाठी ग, अग पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझं बाळ. भरून का भरून काढ तू एक पोहऱ्या, ओ अग भरून काढ तू एक पोहऱ्या, दुरून अग दुरून मला वाढ ग. व्यथा होती आमची. काही लोक म्हणतील जुनं सांगायला, जुनं सांगायला. अरे दादा, जुनं सांगायची गोडी मलाही नाही, पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जे लोक इतिहास विसरतात ते लोक नवा इतिहास घडवीत नाहीत. म्हणून इतिहास आपल्या पूर्वजांचा आपल्याला माहिती असला पाहिजे. जर नवा इतिहास घडवायचा असेल तर ज्यांना इतिहास माहिती आहे ते इतिहास घडवतात. हा, आम्हा शहराला पाहून, आम्हाला कुणा एखाद्या समाज सुधारकाला पाहून लोक म्हणतात येडं झालं, हे येडं झालं. हो अबे, तुमचं दुःख पाहून बाबासाहेब वेडे झाले होते, तुमचं दुःख पाहून बुद्ध सुद्धा वेडे झाले. तुम्हाला शहाणं करण्यासाठी बाबासाहेबाला वेडं व्हावं लागलं, आम्हाला येडं व्हावं लागलं, नाही का? महामानवासारखा बाप आम्हाला मिळाला म्हणून प्रगती झाली रे आमची, उन्नती. लोक म्हणतात आरक्षणामुळे आम्हाला प्रगती झाली, अजिबात खोटं आहे. काही अंशी झाली असेल तो भाग वेगळा, पण आम्ही 56ला हो देव सोडले, अंधश्रद्धा सोडली, नीच कर्म सोडले, कर्मकांड सोडलं आणि म्हणून प्रगती पथावर आज आम्ही आहोत बी आर आंबेडकरांमुळे. म्हणून अभिमानाने आम्ही म्हणत आहोत की तूच आमचा दाता, तूच विधाता, तूच माझी माऊली, तूच माझा पिता,
तूच माझी माऊली, तूच माझा पिता, तूच माझी माऊली, तूच माझा पिता.
कष्ट करुनी आम्हा पाळिले, कष्ट करुनी आम्हा पाळिले, तोड नाही श्रमाला. अनबुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
मला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
किती कष्ट केले माझ्या भीमाने. 24 तासातले 18 तास जागी राहिला. भारतीय संविधान लिहिताना कधी कधी 21 तास जागी राहिला. अरे उजवा हात थकला तर डाव्या हातानं लिहिलं, डावा हात थकला तर उजव्या हातानं लिहिलं. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेब कार्यरत राहिले, कष्ट करत राहिले, झिजत राहिले, श्रमत राहिले. हो, त्याच्यामध्ये 5 डिसेंबरच्या रात्री, ज्या दिवशी उत्तर रात्रीत बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, रात्रीच्या 11 वाजता बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथाची प्रस्तावना लिहित होते. म्हणजे मरेपर्यंत बाबासाहेबांनी कष्ट केले, परिश्रम केले, उपसले. म्हणून कोट्यान कोटी चिले पिले आज या वैभवामध्ये आलेले आहे. बाबा तुझ्यामुळे रे अंधार पळाला, नवा अंधार पळाला, नवा प्रकाश मिळाला. भीमा तुझ्या पुण्याईने, अरे भीमा तुझ्या पुण्याईने, भीमा तुझ्या पुण्याईने बुद्ध कळाला. 500 रुपयावर 1 किलो मटणावर एका दारूच्या बाटलावर मटण मतदान विकणाऱ्यांनो, फार परिश्रमानं बाबासाहेबांनी मताचा अधिकार आपल्याला दिला, विकण्यासाठी नाही. हा, करोड़ों रुपए देंगे तो निजाम की आवाज थी, देंगे हम सोने की तलवार, ये खलिस्तान की आवाज थी, कर देंगे तुम्हें मालामाल अंबेडकर, ये तो फ्रांस की आवाज थी। लेकिन सब कुछ ठुकरा दिया मेरे भीमराज ने, क्योंकि उनको प्यारे गौतम की जरूरत थी। बुद्ध दिला, युद्ध टळलं. अनंत उपकार केले या भारतावर बाबासाहेबांनी. हा, हैदराबादचा निजाम बाबासाहेबाला म्हणाला होता की BR Ambedkar साहब, अगर आप मुस्लिम बन जाओगे तो हम तुम्हें मालामाल बना देंगे. बाबासाहेब म्हणाले, अबे तू काय मला मालामाल करतो रे, माझा 9 कोटी समाज आहे. मिलिंद महाविद्यालय बांधताना पैसा कमी पडला बाबासाहेबाला आणि ही कमतरता पाहून हैदराबादचा निजाम बाबासाहेबाला म्हणाला की अगर आप मुस्लिम बन जाओगे तो हम तुम्हें मालामाल बना देंगे. बाबासाहेबांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. बाबा म्हणतात, माझा 9 कोटी समाज आहे आणि माझ्या या 9 कोटी समाजाने मला एक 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 रुपया दिला तरी माझ्याजवळ 9 कोटी रुपये जमा होत आहेत. तुझ्या प्रबोधनाची मला गरज आहे. इसको स्वाभिमान कहते हैं. शिकवला बाबासाहेबांनी आम्हाला अभिमान. आणि म्हणून भीमा तुझ्या पुण्याईने, अरे भीमा तुझ्या पुण्याईने बुद्ध ही कळाला.
भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला, भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
अंधार पळाला नवा प्रकाश मिळाला. भीमा तुझ्या पुण्याईने, अरे भीमा तुझ्या पुण्याईने आम्हा बुद्ध ही कळाला.
पुण्याईने बुद्धही कळाला, भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
अंधश्रद्धेच्या नीच रूढीच्या, अंधश्रद्धेच्या नीच रूढीच्या दूर केले भरमाला. माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी माझ्या महिला मंडळ उपस्थित आहे. माय लक्ष देऊ नये का, येरेकरांचा कार्यक्रम आहे.
मला विद्रोही प्रबोधनकार म्हणतात. 36 केसेस झाल्या माझ्यावर तुमच्यासाठी. 36 केसेसचा मुकाबला केला. नागपूरच्या हायकोर्टामध्ये सुद्धा केसेस लढलेला हा साहेबराव येरेकर आहे. तुमच्यापेक्षा मोठा असेल मोठा भाऊ समजा, लहान असेल तर मुलगा समजा, पण एक एक शब्द, कारण कोणत्याही कोणत्याही समाजाच्या महिला पुढे आल्याशिवाय तो समाज पुढे जात नाही. म्हणून तुमच्यावर जास्त जबाबदारी आहे. तुमचे 3 शत्रू आहेत, कोणते माहिती असले पाहिजे. नंबर 1 अज्ञान, नंबर 2 अंधश्रद्धा आणि नंबर 3 आळस. हे डोक्यातून, मनातून आणि घरातून हाकलून द्या, कामाला लागा. कारण लेकरांचा पहिला गुरु आई, लेकराची पहिली शाळा त्याचं घर आहे, घरातली पहिली शिक्षिका म्हणजे त्याची आई. हा, सुसंस्काराने नटलेली पाहिजे, ब्युटी पार्लर मध्ये जाऊन नाही, संस्काराने नटलेली पाहिजे. हो, इंजिनियर व्हायचं असेल इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घ्यावं लागतं, डॉक्टर व्हायचं असेल MBBS करावं लागतं, मेडिकल कॉलेजला जावं लागतं, हे का नाही? D.Ed B.Ed करून प्राध्यापक मास्तर होता येतं, पण शीलवान गुणवान आणि विद्वान व्हायचं असेल तर बुद्ध विहाराशिवाय दुसरं कॉलेज या जगात कोणतंच नाही. बुद्ध विहारातलं नीतिनियमाने आपले मुलं बाळं घेऊन जा दर रविवारी, गेलं पाहिजे. गेल्याशिवाय धम्म कळणार नाही, आणि धम्म कळाल्याशिवाय नीती कळणार नाही, आणि नीती कळाल्याशिवाय गतीच मिळणार नाही. मग काय, गती पाहिजे असेल तर नीती पाहिजे ना. मग कामाला लागा राजो. प्रत्येक कार्यक्रमामधून प्रबोधनामधून आपल्याला ऊर्जा मिळाली पाहिजे बाबासाहेबांच्या विचाराची, नाही का? अंधश्रद्धा, या अंधश्रद्धेच्या आपल्या या बहुजनातल्या अंधश्रद्धेमुळे या भारतामध्ये लय बुवा पैदा झाले, लव महाराज बुवा. <laughs> या अंधश्रद्धेच्या आणि अज्ञानाच्या अनैतिक संबंधातून पैदा झालेले म्हणजे बुवा महाराज. हे लुटायला लागले आमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन. एक बुवा पैदा झाला महाराज, त्याचं नाव आसाराम बापू. हो, त्याचं नाव थोडं मी बदलून ठेवलं, आसाराम बापू. त्याचं नाव थोडं मी बदललं, आसा हराम बापू. लय हराम बापू. कारण हे पैदा होतात कशामुळे? आपल्या अज्ञानाच्या आणि अंधश्रद्धेच्या या अनैतिक संबंधातून हे महाराज पैदा होतात. या सगळ्या गर्तेतून आपल्याला बाबासाहेबांनी बाहेर काढलं आणि बुद्ध विहाराची वाट दाखवली, बुद्ध दिला, म्हणून आपलं मरण टळलं. नाही तर जोहार मायबाप येस करायला कुठे.
जुना काळ किती हराम होता रे, माणूस माणसाचा गुलाम होता. जोहार मायबाप कलील सलाम होता आणि या शूद्राच्या तोंडाला लगाम होता. सवर्णाच्या घरात कुत्र्या मांजराचा पाळ होत होता, पण आम्ही माणूस असून आमच्या सावलीचा इटाळ होत होता. आणि म्हणून वामन दादा लिहितात, काल मुजरेच केले रे. काय म्हणतात वामन दादा? पा, काल मुजरेच केले रे, हे रे रे, काल मुजरेच केले रे, अरे माझ्या मेलेल्या बापाने. काल काल मुजरेच केले रे, ओ काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, पण आज आज काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, पण आज लोक मुजरा मला करती.
लोक मजला मुजरा करती. कॉन्स्टेबल जमादार कोण्याही लोकांचा असू द्या, कोण्याही जाती धर्माचा असू द्या, त्याचा PI जर महाराचा असेल शिलोट मारावा लागतो. PI कोण्या जाती धर्माचे असू द्या, त्याचा SP जर महाराचा असेल तर शिलोट मारावा लागतो. कायदा बाबासाहेबाचा आहे. कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर झाले आमचे. म्हणून लोक मुजरा मला करती या भीमाच्या प्रतापाने.
लोक मुजरे मला करती या भीमाच्या प्रतापाने. लोक मुजरे मला करती या भीमाच्या प्रतापाने.
लोक मुजरा मला करती या भीमाच्या,
या भीमाच्या प्रतापाने.
लोक मला मुजरे करती. हे प्रगती आहे, परिवर्तन आहे कालचं आणि आजचं तफावत जर पाहिली तर. हो जी, अंधश्रद्धेतून आपल्याला बाहेर काढलं, बुद्ध आपल्याला दिला, आपल्याला फुले मिळाला, आपल्याला कबीर मिळाला, हो छत्रपती शिवराय मिळाले, वा वा, शाहू राजा कळाला, संत रविदास कळाला. आणि म्हणून ही प्रगती की अंधश्रद्धेच्या नॉनस्टॉप कार्यक्रम देत आहे. माझ्याकडे वेळ कमी दिलेला आहे मला, म्हणून नॉनस्टॉप देत आहे, न थांबता कार्यक्रम देणार आहे मी, कारण माझ्याकडे वेळ कमी आहे. याचं थोडंसं वेळेचं आपल्याला नियोजन करावं लागतं, भान ठेवावं लागतं. की अंधश्रद्धेच्या नीचरुडीच्या, अंधश्रद्धेच्या नीचरुडीच्या दूर केले भरमाला, अन बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला. बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला. बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
हो, सर्वजण आरक्षण मागत आहेत, मागू द्या. संविधानाने अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांच्या, मागा मागा. इतके दिवस आम्ही मागलं, लष्कराला रोटी वाढा माय साहेब, आता तुम्ही मागा. आरक्षण दे रे बाबा. हो, मराठा को दे, धनगर को दे, ओबीसी को दे, आदिवासीला दे, द्या. हाँ, हमें देने वाले, हमें देने वाले भीम जी यहाँ थे, हमें देने वाले भीम जी यहाँ थे, हमें देने वाले भीम जी यहाँ थे. अबे सभी लेने वाले, आज सभी लेने वाले अब आ गए हैं.
सभी लेने वाले अब आ गए.
हाँ, भला करने वाले भीम जी यहाँ थे, जला देने वाले अब आ गए हैं. हाँ, हम जब दफन हो रहे थे तब बचाने भीम जी यहाँ थे, लेकिन कफन बेच के खाने वाले अब आ गए हैं. बच के रहना मेरे प्यारे भाइयों, बहुजनवादियों, साड़ी माली तेली रट्टा मराठा आदिवासी वनवासी. हाँ, बहुत बढ़िया. ये क्रांति मिनल जी है, बहुत ही अच्छी मशहूर गायिका है, बाबा साहब के गीत गाती हैं, इनका मुझे फख्र है. हाँ, ये क्रांति मिनल जी है, गायिका आहेत, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध, त्यांनी मला दान दिलेलं आहे. हो, पुढे आदरणीय सभापती महोदय साहेब, आपण माझा सन्मान केला, 500 रुपयाचं दान दिलं. 10 वर्षापूर्वी याच ग्राउंडमध्ये माझा कार्यक्रम झालेला आहे, याच खोंड खैरीमध्ये 10 वर्षापूर्वी. तेव्हाचा येरेकर तुम्ही पाहिला. मित्र, माझं खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे. मी हैदराबादला ॲडमिट होतो. डॉक्टरनी सांगितलं गायाचं नाही, कुठे जायचं नाही. आता गायाचं नाही, कुठे जायचं नाही, जागरण करायचं नाही. माझं ऑपरेशन झालेलं आहे खूप मोठं हैदराबादला. मी हैदराबादला ॲडमिट होतो. माझी तब्येत पाहत आहात तुम्ही. तेव्हाचा येरेकर आणि आताचा साहेबराव येरेकर तफावत आहे नाही का? त्याचं कारण ते आहे. हो, हैदराबादला ॲडमिट होतो मी. मला डॉक्टरनी सांगितलं की आत्ता गायाचं नाही, आता बिलकुल आराम. मी म्हणलं डॉक्टर साहेब, बाबासाहेबाचं गाणं माझं ऑक्सिजन आहे. बाबासाहेबाच्या गाण्याशिवाय मी जिवंत राहूच शकत नाही. आणि बाबासाहेबाचं गाणं न गाता जर गायाची रायाची जगायची वेळच येत असेल, त्यापेक्षा मी गाता गाता मेलेला बरा.
गाता गाता मरण यावं.